Panchavati Karanja येथे शुक्रवारी भर दुपारी एका जोडप्यात झालेल्या वादातून युवकाने युवतीला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पंचवटी कारंजा येथील या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पंचवटी पोलिसांनी त्याची दखल घेत चौकशी सुरू केली आहे. या व्हिडिओत प्रारंभी हा युवक संबंधित युवतीला काहीतरी जाब विचारत दिसत आहे. युवकासोबत मध्यमवयीन महिलाही दिसत आहे. बोलता बोलता या युवकाने अनपेक्षितपणे युवतीच्या कानाखाली मारली. इतकंच नाही तर तिचे केस पकडून तिला बेदम मारले. तिच्या हातातील पिशवी हिसकावून घेत ती रस्त्यावर फेकून दिली आणि तिथून काढता पाय घेतला. हा युवक या युवतीला मारहाण करीत असताना त्याच्यासोबत असलेली महिला तसेच रस्त्याने येणारे जाणारे तसेच गंमत पाहणारेही युवकास टोकत नाही आणि विरोध करत नसल्याचेही या व्हिडिओत दिसून येत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी स्वतःहून घटनेची दखल घेत चौकशी केली. सदर युवक युवती पती पत्नी आहे. पती पत्नी न सांगता माहेरी गेल्याचे कारण देत या युवकाने तिला मारहाण केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणी पोलिसांनी युवकास ठाण्यात पाचारण केले. त्यानंतर या युवकाने पत्नी नांदायला येत नसल्यामुळे तिला मारल्याचे सांगत या प्रकाराबाबत माफी मागितली. माफी मागितल्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
धीरज पवार. माझं नाव धीरज पवार आहे आणि मी माझ्या बायकोचं नाव श्रद्धा पवार आहे. मला नाही का ती माझ्या घरी नांदायला येत नाही, तर मी तिला रस्त्यावर पकडलं, तर तिला विचारलं, तिने नाही सांगितलं मला, तर मग मी तिला रस्त्यावर मारलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला पंचवटी कारंजावर. चुकी झाली माझ्याकडून. नेक्स्ट टाईम असं नाही करणार मी रस्त्यावर कधीच, कोणत्याच पोरी संग नाही करणार.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.